श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. अखंडमंडलाकारं व्याप्तं येन चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या 1594व्या भागाचं मी पठण करीत आहे. आज भाद्रपद शुद्ध द्वितीया, गुरुवार, दिनांक 5 सप्टेंबर 2024. उपदेशामृत संग्रह भाग 6 या ग्रंथातील भगवान श्री दत्तात्रय सत्संग मंडळ मुंबई, बैठक क्रमांक 154, दिनांक 28/11/1992. परमपूज्य महाराजांनी वेळोवेळी भक्तांशी केलेले हितगुज, भाग 9. पुढील भागात परमपूज्य सद्गुरू आपल्या प्रासादिक वाणीतून पुढे म्हणतात, संतांच्या संगतीत मनुष्यामध्ये फरक हा जरूर पडतो. सतत संगतीत राहिल्याने मनात विशुद्धता निर्माण होते. संतांना मुक्तीपासून आनंद होत नाही, कारण ते आधीच मुक्त झालेले असतात. जसे पाण्यातील बुडबुडे पाण्यातच विरतात तसे त्यांचे असते. त्यामुळे त्यांच्या बाबतीत मुक्ती ही ठरलेलीच असते. संत तुकाराम एकदा रस्त्याने घरी जात असताना एका माणसाने त्यांना 3 ऊस दिले. तुकाराम बुवा घरी येत असताना वाटेत लहान मुले त्यांच्या मागे लागली. त्यांनी काय केले, आपल्याकडील 3 ऊसापैकी 2 ऊस त्या मुलांना वाटून टाकले. घरी आल्यावर तुकाराम बुवांनी सर्व हकीकत पत्नीला सांगितली. तिला तुकारामांनी 2 ऊस वाटेत वाटून टाकल्याचा राग आला. तिने तिसरा ऊस जोरात जमिनीवर आपटला तेव्हा त्याचे 3 तुकडे झाले. तुकाराम बुवांनी तिला ते ऊसाचे 3 तुकडे आपल्या तिघांसाठी म्हणजे नवरा, बायको व मुलासाठी आहेत असे सांगितले. ते स्वतः समाधानी वृत्तीचे होते. त्यामुळेच त्यांना वैकुंठात नेण्यासाठी विमान जेव्हा आले तेव्हा त्यांनी पत्नीला हाक मारली, पण ती मात्र तिची म्हैस व्यायची होती म्हणून तुकाराम बुवांबरोबर गेली नाही, मागे थांबली. हाही एक प्रकारचा भोगच आहे. अज्ञानामुळे तिच्यावर ही पाळी आली. तुकारामांनी स्वतःच सांगून ठेवले आहे की संत जर नीट वागले नाहीत तर त्यांना मातीतच गाडून टाकावे. तुकाराम बुवा व समर्थ रामदास हे समकालीन संत होते. आपल्या शिष्याने आपण दिलेला गुरुमंत्र आता नको आहे असे म्हटल्यावर समोरच्या दगडावर पाण्याची चूळ टाकण्यास सांगितले. जेव्हा चूळ त्या दगडावर त्या शिष्याने टाकली तेव्हा त्या दगडावर तो दिलेला गुरुमंत्र कोरला गेला. शिष्याने ते पाहिल्यावर त्याला पश्चाताप झाला, परंतु काही उपयोग नव्हता.
रामदासांनी त्यांना शासन दिले. त्यांनी त्या भक्ताला ती दगडावरची अक्षरे जिभेने चाटून घासत बैस म्हणून सांगितले व जेव्हा ती अक्षरे पुसली जातील तेव्हा मी तुला माझा शिष्य करून घेईन असे सांगितले. गुरु शिष्य परंपरा ही अखंड आहे, ती टिकून राहिली पाहिजे. जसे आपण नुसते कच्चे धान्य खाऊ शकत नाही व त्यावर प्रक्रिया करण्याची आवश्यकता असते, तसेच ज्ञानाच्या बाबतीत आहे. नुसती पुस्तके वाचल्याने ज्ञान प्राप्त होत नाही. गुरु हे सर्व संस्कार करून त्याचा बोध देत असतात. म्हणूनच म्हटले आहे, गुरुविण ज्ञान नाही. श्री गोंदवलेकर महाराजांनी भक्ताला प्रथम मूर्तीपूजा कर म्हणून सांगितले. याचा अर्थ सर्वप्रथम कर्म हवे. ईश्वरी अनुग्रहित गुरु असतील तरच उदाहरणावरून सतत बोध देत असतात. ईश्वरी अनुग्रह म्हणजे एक प्रकारचा परिसाचा स्पर्शच असतो. हा ईश्वराचाच प्रभाव आहे. नाहीतर तुम्हा हल्लीच्या लोकांना निरुत्तर करणं अवघडच आहे. ईश्वरी अनुग्रह पोचवण्याचे माझे कार्य सध्या चालू आहे. चमत्कार करणे माझे काम नाही. तुम्ही अंधश्रद्धा ठेवली तरच तुमची प्रगती होईल. अवतारी पुरुषांनी संन्यास धर्माचा प्रचार करून सर्वांचा उद्धार केला आहे. हा धर्म सांभाळण्यासाठी त्या पात्रतेची माणसं निवडावी लागतात. अशी माणसं महाराष्ट्र, कर्नाटक या राज्यात जास्त निर्माण झाली आहेत. शंकराचार्यांसारख्या व्यक्तीलाही समाजात जायचे असेल तर खूप नियम पाळावे लागतात. उदाहरणार्थ पायात रबरी वाहना नसाव्यात तर खडावा असाव्यात. सतत ध्यानधारणा चालू असावी. चहा पिऊ नये. अंघोळीला साबण लावू नये. साबणाऐवजी चिकण माती लावावी. समाजात खूप गुरुमंडळी हल्ली दिसतात. आतापर्यंत 46 वर्षात अशा लोकांचे मला खूप अनुभव आलेत. असे गुरु संपर्कात आले तर मी माझ्या पद्धतीनेच राहतो. नगरमध्येही असे गुरु येत असतात, परंतु मी काही त्यांचे दर्शनाला जात नसतो. सोने सर्व ठिकाणी सारखेच नसते व त्यांचे भावही कमी जास्त असतात. मीही एक अधिकारी पुरुष आहे हे या मंडळींच्या लक्षात आलेले दिसत नाही. त्यामुळे काही काही वेळा थोडासा वाईटपणाही घ्यायला लागतो. या मंडळींना हे ठाऊक नसते की नवीन गुलाबाच्या झाडाला येणाऱ्या फुलांना भविष्यात येणाऱ्या फुलांच्या पेक्षा अधिक वास असतो. सगळीकडे खऱ्या नाण्याचीच किंमत जास्त असते. इथे काही वेळेला दुसऱ्या गुरूंचे शिष्य दर्शनाला येत असतात. हे त्यांच्या सुदैवानेच घडते. गुरु हे मोक्ष मिळवण्यास पात्र असतील तरच ते गुरु शिष्यांना मार्गदर्शन करू शकतात. गुरूंच्या बोलण्यात नेहमी एक वाक्यता असावी, तसेच कायम वागणूकही चांगली असावी. सुरुवातीला वाईट माणसं भेटल्यावरच त्यांना पुढे चांगली माणसं मिळतात. श्री गुरुचरित्रात नामधारकाने सिद्धाला विचारले आहे की मी एवढी ईश्वराची सेवा करतो, परंतु तरीसुद्धा माझे घरी दैन्य आहे.
हे असे का? तेव्हा तिसऱ्या अध्यायात सिद्धाने त्या प्रश्नाला उत्तर दिले आहे की हे सर्व संशयामुळे घडते. निःसंशय राहिल्यास प्रभुकृपा गुरुकृपा ही घडतेच. ईश्वरावर संशय कधीही नसावा. तसेच गुरुचरणांवरही विश्वास ठेवल्यावरच उत्तम अनुभूती येते. केवळ फोटोसमोर बोलूनही भक्तांची कामे होतात. गुरु हेच अमृताचा समुद्र समजा व त्यात बुडी मारा. त्यांच्या सहवासात या व त्याच्या चरणाशी स्थिर राहा. गुरुचरित्र हे ज्ञानेश्वरीप्रमाणे आहे. ज्ञानेश्वरांचे गुरु त्यांचेच मोठे बंधू निवृत्तीनाथ होते.
निवृत्तीनाथांनी विद्या गहिनीनाथांकडूनच घेतली.
परंतु ज्ञानेश्वरांनी मात्र निवृत्तीनाथांच्या आशीर्वादाने कार्य केले. भक्तांनी गुरूंचा आधार हा जीवनात कायम अखंड ठेवावा. ईश्वर भेटणे अशक्य असल्याने गुरुमार्गेच सेवा करावी. तुमच्या सर्वांच्या दैवाने तुमचे गुरु हे परंपरेतील आहेत. गेली 46 वर्ष तपश्चर्या चालू आहे. पात्र पूर्ण भरलेले आहे. पुरी तुपात तळेपर्यंत आवाज होत असतो, नंतर होत नाही. ताकातून एकदा लोणी तयार झाले की ते परत ताकात मिसळले जात नाही. ईश्वरी अनुग्रह म्हणजे परिसस्पर्शच. तेव्हा त्या परिसाचा स्पर्श झालेल्या व्यक्तीचे चरण तुम्हाला लाभलेत, ते आता कोणीही सोडू नका. यथा योग्यम तथा कुरुम हा नियमच आहे. देणाऱ्या व्यक्तीची सेवा ही घेणाऱ्या व्यक्तीने केलीच पाहिजे. भक्तांना दिलेले शब्द, आश्वासने ही आमच्या कायम लक्षात असतात. आम्ही सर्व भक्तांशी प्रेमाने प्रासादिकच वागत असतो. श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनीनो, या हितगुजाच्या पुढील भागाचं पठण उद्या सकाळी 6 वाजता. आजचे हे पठण परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. श्री गुरुदेव दत्त.